आणि आजूबाजूला गाव नाही, डायरेक्ट तिकडे पुढच्या साईडला एक आदिवासी वाडी आहे, बस ती आहे. बघ कसे चालते तर असते असते. ही ताडपत्री शिल्पा लावणार आहे आज. पप्पांची छत्री लावायची स्टाईल बघा, फुल एकदम गावरान. काय आहे झुरल, काय आहे हा पक्षी, कुठला आहे किडा? असं जवळ नको झालं ना तर जिवंत होईल. काय अंडी टाकलीत का हाकलाय काय माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता सकाळचे वाजलेत 5, गावी चाललोय. पावसाळा सुरू झाला आहे तर थोडी कामं आहेत घरी, तर निघतो आता. रोहाखार गाडीने चाललोय. 5:30ची आहे, 5:30 5:15ची आहे. शिल्पा आहे, मी आहे आणि पप्पा आहेत, तर तिघंच जण चाललोय. या टायमाला आई नाही येत आहे. तर चला मित्रांनो, आता भेटतो तुम्हाला थोड्या टायमाने. बरोबर टायमावरती पोचलोय, तर बसायला जागा भेटली पाहिजे. गाडी तशी खालीच दिसते. आता पेण डेपोला पोचलो, जरा नाश्ता वगैरे करून घेतो, भूक लागलेलं आहे. 8:42 पोचलो बरोबर इथे. हा पेण डेपो आहे. हा मच्छीवाले मच्छी घेऊन चालले. हात धुवायला पाण्याची सोय करून ठेवले. शिल्पासाठी कटलेट, मला वडापाव नाही, मला समोसा आणि पप्पांना वडापाव.
समोसाला चटणी टाकू?
हा.
अजून काय वडापाव?
वडापाव.
हा गरम आहे वडापाव.
जायचं आहे मार्केटमध्ये आता, ताडपत्री घ्यायची आहे. पुढच्या साईडला लावायचे टॅरेसला, पाणी येतो म्हणून. आणि दुकानं उघडतात 8:30-9 वाजेपर्यंत. 8:30 वाजलेत एक्झॅक्ट. तर बघूया जाऊन दुकानं उघडलीत काय. त्या अंडीवाल्याकडनं अंडी घेऊन जायचे जाताना, तर ती जाताना घेऊ. त्याला ताडपत्री घेऊया. ताडपत्री त्या दुकानातून नाही खुललं आहे, या समोरच्या गल्लीमध्ये आहे. बहुतेक दुकानं बंद आहेत. 8:45 वाजायला आले तरी अजून बंद आहेत दुकानं. अजून किती टाईम लागेल काय माहिती. 9:30ची गाडी आहे आपली, त्याच्या आधी खुलले पाहिजेत, नाही तर प्रॉब्लेम होईल. आधा डझन अंडा आहे ना? हां, अंडी घेतलीच आता. हा ST पण आले. शिल्पा बोलते, फोन केलेला तिने. अजून ST लागले नाही, पण थोडा टाइम लागेल. 9:30चा टायमिंग असतो, तर वाजलेत 9:11 झालेत. अजून 10 मिनटं थांबायला लागेल अजून. आता ST आले आपली. चला दिवाल मालकर रे गाडी.
आता दोन गाड्या गेल्या पनवेल. कुठल्या गाडी? किलो नाही, किती जायचे?
ताडपत्री बॅग.
देईल तो 100 आहे. मग 100 25 रुपये घेईल
गाडी बघून बघून दमलो.
माणसा ठीक आहे.
त्याला तर सुटले गाडी. आता जस्ट निघाले बरोबर 9:30 वाजता निघते बरोबर. गाडी पूर्ण खाली आहे. आमच्या गावची तिकीट.
हा, दोन गाडी आहे ना.
त्यांच्या फोन आहेत.
पटवल्याला आई बाप माझं भाव. आता
काय सांगितलं ते येऊ आम्ही आई.
हा या आई.
आता उतरलो जस्ट STमधून, आता चाललोत घरी चालत. ताडपत्री घेतले पेनवरून. लय घाई गडबडीमध्ये झाला, कारण की ST पण लागलेली आणि ताडपत्री पण घ्यायची होती. तर लगेच मग भाऊजी भेटले म्हणून रस्त्यामध्ये अर्ध्या, तर भाऊजी घेऊन गेले. जो दुकान उघडलेला तो ओळखीचा होता त्यांचा, म्हणून लगेच ताडपत्री घेतली आणि लगेच निघालो. तर व्हिडिओ बनवताना आली. भाऊजी नसते तर आज ST पण गेली असते आणि ताडपत्री पण भेटले नसते. ताडपत्री भेटली असती पण थोडा लेट झाला असता. आता नाही नाही करून आम्ही किती, आता 10:15 वाजलेत. आता अजून 15-20 मिनटं तर अजून लागतील खालती चालत जायला. आणि वातावरण बघा, थोडासाच पाऊस पडला आता, एक आठवडाभर पडला असेल. वातावरण बघा किती मस्त आलं एकदम. आता सुरुवात झाली, नंतर नंतर जेव्हा पूर्ण पावसाळा चालू होतो ना तर एकदम भारी होतं इकडं. हे बघा तिल्लोरा गावची विहीर जुनी, आणि इकडं मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे हा. खूप जुना मंदिर आहे हा. असा हातामध्ये ओझा वगैरे असेल ना चालायला लय कंटाळा येतो इथनं खाली जायला. खाली येत असला का काय वाटत नाही, तर लय हालत खराब होते एकदम. मला वाटलं की पाऊस चालू झाला असेल इकडे, पण इकडे अजून पाऊस चालू झालाय ना अजून, म्हणजे झालाय चालू पण एक दोन वेळाच पडलाय. आणि बाकी आता कडक कडक ऊन लागतो एकदम. वातावरण एकदम गरम गरम झालं एकदम. बघ कसे चालते तर असते असते. ही ताडपत्री शिल्पा लावणार आहे आज. पप्पांची छत्री लावायची स्टाईल बघा, फुल एकदम गावरान.
आता उतर नाही तरी पण एवढा काय वाटत नाही म्हणून, नाहीतर थंडीच्या टायमाला तर माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल ह्याच्या अगोदरच्या, संडेला लय हालत खराब होते सामान घेऊन. काय वाचका विचका असला ना हातामध्ये तर वाट लागते शाप. हा बघा इथून किती मस्त दिसतोय गाव. तर हा आहे आपला गाव आणि आजूबाजूला कुठलाच गाव नाही आहे. डायरेक्ट इकडून डायरेक्ट वरच्या साईडला गाव आहे, या साईड डायरेक्ट वरच्या साईडला एक गाव आहे आणि आजूबाजूला गाव नाही आहे. डायरेक्ट तिकडे पुढच्या साईडला एक आदिवासी वाडी आहे, बस ती आहे. बाकी त्याला पुढंच लागतात वाड्या, इकडे काय नाही. बघा चारी साईडनी डोंगर आणि मधीच दडलेलं आमचं गाव. हे बघा त्यांची गुरा पण सोडलीत आता. ते आपले भाऊ भेटले तिकडं.
अंडी तोडू नका फक्त, अंडी बघा कशी धरली.
नाही नाही, ते आपल्याला सोडतायत जरा गावपर्यंत. हे चरायला काढलीत की काय गुरा?
जरा नाही वरती गेले लोक काय उचकवली असतील इकडे.
हो काय?
लवारी जायला नको.
हा
पिशवी मागे द्या ना बा.
हा
पिशवी मागे देऊ. हा दे. मला फिरवाय नाही होत. बस ना.
बास, thank you so much. ताडपत्री पण घे, ताडपत्री लावायला लागेल ना.
वरती लावायला.
घाम फुटायला लागला. काही सोडलं इकडं आपल्या नाक्यापर्यंत. आता चाललो इथं घरी. काय हो, बरं हो ना? हा पावसाळा काय इकडं पडतंय का नाही? कधी तो संध्याकाळचा टाइम ठेवलाय काय? बैलगाडी, आप्पांची बैलगाडी आहे. आपला पण हा शेडचं काम थोडं बाकी आहे अजून, तर आपल्याला कारागिरी भेटत नाही इकडं कोण.
गावामध्ये सगळे कोणच नाही दिसत आहे. इकडं पण बघा कोण नाही, इकडं पण कोण नाही, फक्त कोंबड्या बिंबड्या आहेत. या कोंबड्या आहेत फक्त. ते बघा तिकडं पुढं, बाकी कोण नाही. चला फायनली पोचलो घरी बाबा. पंखे बिंखे लावा, गरम व्हायला लागला शाप. आता जरा फ्रेश बिश होतो, त्यानंतर मग ताडपत्री बांधून घ्यायच्या वरती, ते बांधून घेतो. आई आता होती थोडे दिवस इथे घरी, तर जास्त काही घाण झालं नाही. थोडं थोडंसं झाडू मारून घेतलं शिल्पाने. आणि हा आपला मागचा अंगण खूप दिवसानंतर थोडासा हिरवल हिरवल झाला. 2-3 दिवस पाऊस पडला ना तर थोडं चांगलं आलं. हा दा खा खा. पेरू पण आलेत शिल्पा, पेरू आलेत, पेरू पेरू आलाय. हे बघा किती जवळ जवळ आहेत, हे बारीक बारीक आहेत अजून. फुल पेरू. लाईट पण गेले आताच, तर आता ताडपत्री लावून घेतो तोपर्यंत. वरती लावायची आहे ताडपत्री बाहेरच्या साईडला. पावसाची झर मारते ना तर पाणी पूर्ण येतो टॅरेसवरती. या साईडला लावायची गरज नाही, मागच्या साईडला, पुढच्या साईडलाच लावायला लागते.
किती मोठा पाखरू मेला इकडं. काय काय आहे झुरळ, काय आहे हा पक्षी, कुठला आहे किडा? असं जवळ नको झालं ना तर जिवंत होईल. काय अंडी टाकलीत का हाकलाय काय माहिती. लाईट आली वाटतं, आवाज यायला लागला खाली. तर हा इकडचा एवढा कवर घेऊन करून घ्यायचा पूर्ण. पाऊस जो येतो ना तो ह्या साईडनेच येतो, ह्या साईडने जास्त पाऊस नाही येत, ह्या साईडने एकदम थोडीशी हवा बिवा आली तर ह्या साईडने लय हवा आणि पाऊस ह्या साईडने जास्त जोरात येतो. फर्स्ट क्लासमध्ये झाला आता बांधून कापड. या साईडने एवढा असा कवर केला आतापर्यंत. जास्त पाऊस तर इकडूनच येईल. या साईडने थोडा बाकी आहे, तो जुना जो कापड आहे तो इकडून लावायचा आता. तर मित्रांनो आता जस्ट झाला आहे, प्लॅस्टिक बांधून झालं आता. तर आता वाटत नाही पाणी येईल आतमध्ये टॅरेसवरती. या बाहेरचा नजारा, तशी पावसाची सुरुवातच झाली आणि एकदम मस्त झालं आहे वातावरण. तर हा जो आपला व्हिडिओ आहे तो हा आपला ट्रॅव्हलचा व्हिडिओ असणार आहे पूर्ण. तर आता हा व्हिडिओ इथंच संपवतोय. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.